श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच जणांच्या घरात गणपती बाप्पाचं आगमन आता झालं आहे. आता गणपती बाप्पाचं आगमन झाले, मग तुम्ही रोज गणपती बाप्पाची आरती करता, त्यांची सेवा करता आणि आरती झाल्यानंतर तुम्ही प्रत्येकजण एक लास्ट कडवं गात असतात. आरती संपल्यानंतर ते असतं घालीन लोटांगण वंदीन चरण. हे कडवं तुम्ही म्हणताना मग घालीन लोटांगण या प्रार्थनेचं रहस्य तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही रोज म्हणता, मग याचं रहस्य काय आहे? चला तर तेच रहस्य आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कोणतीही आरती झाल्यानंतर एका लयीत व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. सर्वत्र ती म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जात असतात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. ही प्रार्थना चार कडव्याची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. चला तर पाहूया या प्रार्थनेचं वैशिष्ट्य काय आहे. प्रार्थनेतील चारही कडव्याचे रचयिता वेगवेगळे आहेत. ही चारही कडवीत ना ती वेगवेगळ्या कालखंडात लिहिली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी ही संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की ही प्रार्थना गणपतीची आहे, पण ही सर्व देवी देवतेची आरतीनंतर सुद्धा म्हटली जाते. यातील एकही कडवे गणपती बाप्पाला उद्देशून नाही हे लक्षात घ्या. वेगवेगळ्या कवीची व वेगवेगळ्या कालखंडातील ही कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवलेली आहे. आपण प्रत्येक जे कडवं आहे ना त्याचा अर्थ काय आहे. चला तर पहिलं कडवं काय, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. अर्थ काय तर संत नामदेव विठ्ठलाला उद्देशून म्हणतात, तुला मी लोटांगण घालील व तुझ्या चरणाला वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझं रूप पाहीन. एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन सुद्धा. हे झाले पहिले कडवे जे संत नामदेवाने विठ्ठलाला म्हटले होते. आता पाहूया दुसरं कडवे. त्वमेव माता पिताच त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, तुम त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देवम. हे कडवं आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलं आहे. ते संस्कृतमध्ये आहे. ते आठव्या शतकात लिहिले गेले आहे. याचा अर्थ असा की तूच माझी माता, तूच माझा पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आहे आणि धनही आहे, तूच माझे सर्वस्व आहे. असं हे दुसऱ्या कडव्याचा अर्थ आहे. तिसरं का कडवं काय आहे, कायेन वाचा मनसेंद्रियाने बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामी. कडवं आहे ना ते श्रीमद भागवत पुराणातील आहे आणि ते व्यासाने लिहिलं आहे. त्याचा अर्थ असा आहे की श्रीकृष्णाला उद्देशून ते नारायण म्हणतात, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे सर्व मी तुला समर्पित करीत आहे. असं हे कडवं आहे जे भागवतात लिहिले आहे. चौथं कडवं काय? अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हे कडवं आहे ना जे आद्य शंकराचार्याने अच्युताष्टकम मधील हे आहे, म्हणजेच आठव्या शतकातील हे कडवं आहे. याचा अर्थ असा आहे की मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, ती माधवाला, त्या गोपिका वल्लभाला आणि त्या कृष्णाला मी भजतो आणि त्या जानकी नायक श्री रामचंद्राला सुद्धा मी आज भजत आहे, असा त्यांचा अर्थ आहे. आणि लास्ट काय आहे बघा, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कली संतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे, याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्री रामकृष्णाला समर्पित आहे. म्हणजे हा मंत्र जो सोळा अक्षरी मंत्र आहे तो मंत्र खूप असा लोकप्रिय आहे आणि तो कलियुगात तुम्हाला नक्कीच तारून नेणार आहे. म्हणून या मंत्राला खूप असं विशेष महत्त्व आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा मंत्र आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेंचं मिश्रण असलेली ही प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाचीही असो, पण हे गाताना भक्त तल्लीन होऊन गातात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचत असतो. अशी ही सुमधुर अशी लोट घालीन लोटांगण ही प्रार्थना आहे. ती प्रार्थना तुम्ही तर रोज म्हणतच असताल, परंतु याचा अर्थ तुम्हाला आज समजलाच असेल की ती एक चार कडव्यांची प्रार्थना आहे आणि त्यांचे कवी प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. अशी ही प्रार्थना तुम्ही देवांसाठी नक्कीच भजा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.